नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचं टायटल किंवा थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील 6 वर्षांपासून मी 12वीनंतर विद्यार्थ्यांना फार्मसी प्रवेश प्रक्रिया, फार्मसीमधील करिअर या बाबतीत काउन्सिलिंग करत आहे. माझं स्वतःचं बी फार्म, एम फार्म झालेलं आहे. त्यानंतर मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून एका फार्मसी कॉलेजवरती वर्किंग आहे आणि या सगळ्या अनुभवातून मला एक गोष्ट वारंवार लक्षात आली, ती म्हणजे या फार्मसी फील्डमध्ये जे लोक ॲडमिशन घेतात ते बऱ्यापैकी बाय चॉईस, आवडीनं, स्वतःच्या मर्जीनं, स्वतःच्या आवडीनं न येता बाय चान्स येत असतात. अनेकांच्या बाबतीत असं घडतं की MBBS किंवा BAMS करायचं होतं आणि नीटला कमी स्कोअर आला, मग आता ऑनलाईन नंबर लागणार नाही, MBBS करता येणार नाही, BAMS करता येणार नाही, मग कोणीतरी त्यांना ऑप्शन सुचवतं म्हणून ते फार्मसीला ॲडमिशन घेतात. किंवा मग असंही अनेकजण करतात की चला एक वर्ष वाया न घालवता नीट रिपीट करत असताना आपण फार्मसीला ॲडमिशन घेऊ, नीटची तयारी करू आणि ती तयारी करत असताना नीटला जर चांगला स्कोअर आला तर पुन्हा MBBSला ॲडमिशन घेऊ. तर असा काही प्रकार तुम्ही करत असाल किंवा तुमच्या बाबतीत घडत असेल तर थांबा, तुम्ही काही ऑप्शन तुमच्या पुढं ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला MBBS, BAMSच करायचं होतं किंवा करायचं आहे आणि तुमच्या पहिल्या नीटच्या अटेम्प्टमध्ये स्कोअर कमी आला असेल आणि तुम्हाला नीट रिपीट करायचा असेल, तुम्ही मेहनत करणार असाल तर नक्कीच तुम्ही नीटसाठी पुन्हा ट्राय करा, पण नीटसाठी फुल टाईम देऊनच नीट रिपीट करा. फार्मसीमध्ये डी फार्म किंवा बी फार्मला ॲडमिशन घेऊन नीट रिपीट करू नका, कारण डी फार्म असू दे किंवा बी फार्म असू दे, प्रोफेशनल कोर्स आहे. इथे देखील तुम्हाला प्रॅक्टिकल्स असणार आहेत, थेरी लेक्चर्स आहे, शेड्यूल खूप टाईट बिझी असणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी हा कोर्स करत असताना नीट रिपीट करता येणार नाही, अभ्यास करता येणार नाही आहे. आणि अशी गोष्ट होणार आहे की तुमचं लक्ष पूर्णपणे या प्रोफेशनल कोर्समध्ये, फार्मसीमध्ये नसणार आहे आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना अनेक अडचणी आलेल्या आहेत. मग फार्मसीमध्ये ड्रॉप लागतो किंवा विषय बॅक राहतात. असा कुठलाही प्रकार करू नका. जर तुम्हाला MBBS, BAMSच करायचं आहे, करायचं होतं तर पुन्हा तुम्ही एक चान्स नीटसाठी देऊ शकता, जर तुम्ही पूर्ण मेहनत करणार असाल तर. आता असं काही तुम्हाला करायचं नाही आहे, तुम्ही फार्मसी करिअरच करणार आहात, MBBS, BAMS करायचं होतं पण आता ते पूर्ण बाजूला ठेवून तुम्हाला या फील्डमध्ये यायचं आहे, तर तुमची आवड जर MBBS, BAMS थोडंसं क्लिनिक ओरिएंटेड, पेशंट ओरिएंटेड असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं स्वप्न ते फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसीच्या माध्यमातून करू शकता. फार्म डी हा थोडा वेगळा कोर्स आहे, जो 5 वर्ष अकॅडमिक्स, 1 वर्ष हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग, डॉक्टर ऑफ फार्मसी या नावानं हा कोर्स ओळखला जातो. थोडा पेशंट ओरिएंटेड आहे, हॉस्पिटलमध्ये राऊंड असतात, औषधं पेशंटवरती कशा पद्धतीनं काम करतात, पेशंटशी तुमचा संपर्क येणार आहे, शेवटचं एक वर्ष तुम्हाला हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करायची आहे. तर अशा पद्धतीचा हा कोर्स आहे. आणि हा कोर्स स्पेसिफिकली ज्या विद्यार्थ्यांना ॲब्रॉडमध्ये, फॉरेन कंट्रीजमध्ये फार्मसी म्हणून काम करायचं असेल, क्लिनिकल फार्मसिस्ट म्हणून काम करायचं असेल, अशा पद्धतीने डिझाईन केलेला कोर्स आहे. तर तुम्ही विचार करत असाल तर ह्या एका कोर्सचा विचार करू शकता. जर MBBS BAMS करायचं होतं आणि आता तुम्हाला फार्मसीला येत असाल तर हा ऑप्शन तुमच्या पुढे राहील. बाकी ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीमध्ये पहिल्यापासूनच आवड होती, इंडस्ट्रीमध्ये फार्मसी नंतर जायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी बी फार्मचा विचार करू शकता. बी फार्म चालेल, कारण बी फार्म थोडंसं जास्त टेक्निकल आहे, इंडस्ट्री ओरिएंटेड कोर्स आहे. आणि दुसऱ्या बाजूला जो Pharm D doctor of pharmacy आहे, थोडा क्लिनिकल ओरिएंटेड आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हॉस्पिटलला राऊंड असतील, पेशंटशी तुमचा संपर्क येणार आहे, तशा पद्धतीचा क्लिनिकल ओरिएंटेड कोर्स आहे. आता जर अनेकदा असं पाहण्यात येतं की MBBS BAMS ज्यांना करायचं होतं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून जे फार्मामध्ये येतात, तर तुमचं मन या ठिकाणी लागत नाही, मन रमत नाही तुमचं या फील्डमध्ये. कारण बी फार्म हा कोर्स असा आहे, थोडा टेक्निकल आहे, इथं तुम्हाला सर्व गोष्टी शिकायला मिळतात. या ठिकाणी तुम्हाला औषधं कशा पद्धतीनं बनवली जातात, लॅब स्केलमध्ये, इंडस्ट्रीमध्ये कसं बनवलं जातात, थोडासा टेक्निकल कोर्स आहे हा. त्यामुळं तुम्हाला या कोर्समध्ये आवड असेल, इंटरेस्ट असेल तरच या, अदरवाईज तुम्ही एक वेळा नीट जर रिपीट करायची असेल तुमची करू शकता, किंवा जर निर्णयच झाला आहे की फार्मसीमध्ये यायचा आणि तुम्हाला डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं तर ते अशा पद्धतीनं तुम्ही फार्म डीच्या माध्यमातून पूर्ण करू शकता. फार्म डीचं जे ॲडमिशन आहे ते तुमच्या CETच्या स्कोअरवरती आणि तुमच्या नीटच्या स्कोअरवरती देखील होऊ शकतं. एकच गव्हर्नमेंट कॉलेज आहे फार्म डीचं महाराष्ट्रामध्ये आणि बाकीचे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. विचार करा, तुमची आवड कुठे आहे, तुमचा इंटरेस्ट कुठे आहे तो पाहून ॲडमिशन घ्या. बाकी फार्मसी करिअरच्या बाबतीत जे काही काउन्सिलिंग आहे, करिअरच्या बाबतीतल्या संधी आहेत, या सगळ्या गोष्टींवरती आपल्या चॅनलवरती मार्गदर्शन हे सुरूच असतं. हा थोडासा व्हिडिओ मला बनवावा वाटला, कारण बऱ्याच वर्षापासून ह्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत की अशा पद्धतीनं विद्यार्थी संभ्रमात असतात. निर्णय तुम्हाला स्वतःला घ्यायचा आहे, आवड असेल त्याच क्षेत्रात जा. सगळीकडे करिअरच्या चांगल्या संधी असतात, फक्त तुम्हाला आवड असली पाहिजे, तुम्ही स्वतःमध्ये स्किल डेव्हलप केले पाहिजे, यावरती या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. तर ही माहिती आवडली असेल, हे माझे एफर्ट्स तुम्हाला आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा. जे कोणी 12वी झालेला आहेत आणि फार्मसीमध्ये करिअर करायचं असेल तर त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीच्या वतीनं आपण ॲडमिशन मेंबरशिप देत असतो, ज्यामध्ये तुम्हाला फार्मसी करिअर ॲडमिशन या बाबतीत पूर्ण ॲडमिशन प्रोसेसच्या दरम्यान ॲडमिशनचे टप्पे कुठले कुठले वेगळे वेगळे असतात, त्यामध्ये ज्या काही स्टेप्स असतात, सगळं टेक्निकल बाबतीमध्ये तुम्हाला वेळोवेळी मीटिंगच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जातं. अतिशय माफक फीमध्ये आपण ते मेंबरशिपच्या माध्यमातून काउन्सिलिंग करत असतो. ते हवे असेल तर तुम्ही खाली WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला त्या मेंबरशिपच्या बाबतीत माहिती दिली जाईल. धन्यवाद.